सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, खूप कर्ज असेल तर ते कुठेतरी कमी करण्यासाठी, कुणीतरी आपल्याकडनं पैसे घेतलेले असतील तर ते पैसे पुन्हा परत मिळवण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत पॉवरफुल मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप कर्ज असेल, कर्ज फिटत नसेल, बघा एकदा तरी आपण कर्ज घेतो, कधी मुलांच्या शिक्षणासाठी घेतो, कधी आपण गाडी घेण्यासाठी घेतो, कधी घर होण्यासाठी घेतो, म्हणजे स्वतःची वास्तू होण्यासाठी असेल, कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आपण एकदा तरी कर्ज घेतो. पण बऱ्याच वेळा घेतलेलं कर्ज फिटत नाही. कर्जाचा हप्ता फिटण्यासाठीही आपल्याकडे पैसा येत नाही. बघा, हे कर्ज दूर करण्यासाठी, कर्जाचा हप्ता आपल्याकडे येण्यासाठी, पैशांची सोय आपल्या आयुष्यात होण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, पैशांच्या अडचणी दूर होतील, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, कुणी तुमचा घेतलेला पैसा असेल तर पुन्हा तुम्हाला परत मिळेल. शिवाय तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे, ती गरिबी आणि ते दारिद्र्य कायमचं नष्ट होईल. आता हा उपाय शुक्रवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा रात्री तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळात करायचा आहे. फक्त मासिक धर्म तुम्हाला असेल किंवा मग काहीतरी सुयेर असेल, जर सुतक असेल तर त्या वेळात हा उपाय करता येणार नाही. एरवी लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत कुणीही हा उपाय करू शकतं. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्याच्या थोडा वेळ अगोदर, म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहाला सातला करणार आहात तर तुम्हाला एक पंधरा वीस मिनटं अगोदर काय करायचं आहे, एक छोटासा ग्लास घ्यायचा आहे किंवा एक छोटी प्लेट घेतली तरीही चालेल. त्या ग्लासमध्ये किंवा त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद घालायची आहे, थोडंसं तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे. कच्चं दूध म्हणजे जे दूध तापवलेलं नसतं, जे दूध गरम नसतं त्याला कच्चं दूध आपण म्हणतो. थोडंसं कच्चं दूध हळदीमध्ये घालायचं आहे. आता कच्चं दूध आणि हळद त्या प्लेटमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला हे हळदीचं दूध शिंपडायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या घरातील कुणी करता व्यक्ती असेल, तुमच्या घरातील कुणी करती स्त्री असेल, तुमचा मुलगा कमावता असेल किंवा तुम्ही स्वतः कमावते असाल तर हेच हळदीचं कच्चं दूध जे आहे ते तुम्हाला तुमच्या अंगावर किंवा त्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर सुद्धा थोडंसं शिंपडायचं आहे. मग हळद आणि कच्चं दूध जेव्हा एकत्रित होतं तेव्हा एक संयोग घडून येतो. कारण कच्चं दूध ज्यामध्ये दैवी तत्वाचा वास असतो, कच्चं दूध जे आहे आपण ज्याला म्हणतो की नैराश्य किंवा बाधा किंवा नकारात्मकता किंवा जे काही आपल्या घरामध्ये होत असणारे अपघात आहेत हे सगळं दूर करण्यासाठी, या सगळ्यांचा नाश करण्यासाठी कच्चं दूध हे खूप पॉवरफुल मानलं जातं. हळदीत माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान श्री हरी विष्णूंना हळद विशेष प्रिय असते. गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी हळद ही अत्यंत प्रभावी मानली जाते. ज्यामुळे हळद आणि कच्चं दूध जेव्हा एकत्रित करतात तेव्हा घरातील नकारात्मकता, अपघात, विघ्न, संकट, क्लेश, कलह, बाधा हे सगळं काही घराच्या बाहेर जातं. म्हणून सगळ्यात पहिले कच्चं दूध आणि हळदीचं पाणी घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना शिंपडून घ्यायचं, व्यक्तींवरती शिंपडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक मातीची पंटी घ्यायची. छोटी मा छोटी मातीची पंटी आपण लक्ष्मीपूजनाला म्हणजे दिवाळीमध्ये सगळ्यांनी खरेदी केल्या असतील. एक फक्त त्यातली अशी छान पंती घ्या, घासलेली पुसलेली स्वच्छ असणारी, आणि एक तमालपत्र घ्या. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जे तमालपत्र घेतलेलं आहे त्या तमालपत्राच्या वरती बघा, या तमालपत्राच्या वरती हिरव्या रंगाच्या पेनाने, हिरवा नसेल तर लाल रंगाच्या, निळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या पेनाने तमालपत्राच्या वरती तुम्हाला ती अमाऊंट लिहायची आहे जी अमाऊंट तुम्हाला हवी आहे. समजा तुम्हाला दहा लाख हवे असेल तुम्ही दहा लाख लिहा, तुम्हाला पाच लाख हवे असेल तुम्ही पाच लाख लिहा, तुम्हाला दोन लाख हवे असेल तुम्ही दोन लाख लिहा, तुम्हाला चार लाख हवे असेल तुम्ही चार लाख लिहा. तुमचं कर्ज पाच लाखाचं असेल तर तुम्ही पाच लाख कर्ज असं लिहा. म्हणजे जे काही तुम्हाला हवं आहे ते या तमालपत्रावरती तुम्हाला लिहायचं आहे. एक फूलवाला लवंग घेऊन ते तमालपत्राला या देठाकडच्या भागात टोचायचं आहे. इथून ते लवंग तुम्ही टोचलं तर त्याचा देठ म्हणजे त्याचा जो दांडा आहे तो या या दिशेने या बाजूने तो बाहेर येणार. अशा पद्धतीने ते लवंग या तमालपत्राला टोचायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर ही जी मातीची पंती घेतलेली आहे त्या मातीच्या पंतीवरती हे तमालपत्र, लवंग टोचलेलं तमालपत्र या पद्धतीने त्या मातीच्या पंतीवरती ठेवून द्यायचं. तुम्ही मातीच्या पंतीऐवजी मोठी प्लेट वगैरे घेतली तरीही चालेल, ते तुमच्यावर आहे. आता <clears throat> यावरती आपल्याला एक चिमूटभर दालचिनीची पावडर घालायची आहे. प्रत्येकाच्या घरात दालचिनी असते. दालचिनी ही माता लक्ष्मीला विशेष माता लक्ष्मीला विशेष आकर्षित करते म्हणून चिमूटभर दालचिनीची पावडर याच्यावरती अशी स्प्रेड करायची आहे आणि त्याच्यानंतर एक कापराची वडी घ्यायची आहे. कापराची वडी घ्यायची, तमालपत्राच्या वरती अशी ही कापूर वडी कापराची वडी ठेवून द्यायची आणि ही कापराची वडी मॅचेसने प्रज्वलित करायची. जसं कापूर पेटेल तसं पूर्ण तमालपत्र पेटेल, पूर्ण जळेल. हे तमालपत्र पेटत असताना, हे तमालपत्र जळत असताना तुम्हाला फक्त त्यामध्ये एकच पॉझिटिव्हिटी आणायची आहे की माझ्याकडे पैसा आलेला आहे, कर्जातून मी मुक्तता कर्जातून माझी मुक्तता झालेली आहे, माझं घर पैशांनी भरलेलं आहे, माझ्या खिशात पैसा आहे, पैशांची प्रत्येक समस्या अडचण माझी दूर झालेली आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे. असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने ते एक चित्र डोळ्यासमोर आणायचं, पॉझिटिव्ह अफर्मेशन त्याला द्यायच्या. ठीक आहे, हे संपूर्ण तमालपत्र जळून खाक झालं, याची राख झाली की त्याच्यानंतर पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, त्यावरच्या त्याच्यावर सुद्धा तीच अमाऊंट लिहायची. हे तमालपत्रसुद्धा या मातीच्या पंतीवर किंवा प्लेटमध्ये ठेवायचं, पुन्हा दुसरी कापराची वडी घ्यायची, ती ठेवायची आणि पुन्हा त्या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची. अशा तुम्हाला एकूण पाच तमालपत्रा जाळायच्या आहेत. किती? पाच. अशा तुम्हाला पाच तमालपत्रा एक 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 करून positive affirmation positive affirmation positive vibration देऊन जाळायच्या आहेत. पाचही तमालपत्रा जाळून झाल्या, याची राख जी काही याची राख होईल ती राख या मातीच्या पंटीमध्ये थंड झाल्यानंतर थोडी एकत्रित करायची आणि घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराच्या बाहेर ही राख उत्तर दिशेला तीन फुंक मारून फुंकून टाकायची. किती? अशी तीन फुंक मारून ही राख घराच्या उत्तर दिशेला फुंकून टाकायची. बघा, हा उपाय कुठल्याही शुक्रवार तुम्ही करा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही महिन्यातल्या चारही शुक्रवारी करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तीन शुक्रवार करा, दोन शुक्रवार करा, अगदी तुम्ही एक शुक्रवार करू बघा. एक शुक्रवार हा उपाय तुम्ही केला तर पुढचा शुक्रवार येण्याच्या आत तुमचे धनाचे कितीतरी मार्ग मोकळे होतील. अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, कर्जातून मुक्तता होईल, कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल. तमालपत्र असेल, लवंग असेल किंवा दालचिनीची पावडर असेल, तीनही गोष्टी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धन खेचण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी ह्या तीनही गोष्टी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा या तीनही गोष्टी एकत्रित करून जाळता, त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देता, तेव्हा तुमच्या आयुष्यात जे काही धनाचे प्रॉब्लेम आहे ते सुटायला लागतात आणि तुमच्या घरामध्ये त्या पॉझिटिव्हिटीने, त्या पॉझिटिव्ह एनर्जीने तुमच्या घरामध्ये पैशांची जी आपण म्हणतो पावर आहे किंवा पैसे म्हणजे जे पैसे आपल्याला हवे आहेत किंवा जे काही आपण त्याच्यामध्ये मागितलेलं आहे ते त्याच पॉझिटिव्हिटीने तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या घराकडे येत जातं. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, शुक्रवारचा हा खास उपाय आहे, नक्की करा.